उद्धव ठाकरे आज सकाळी अकरा वाजता राज ठाकरेंच्या घरी जाणार आहेत. अर्थातच कारण आहे राज ठाकरेंच्या दादर इथल्या शिवतीर्थावरती दीड दिवसांचा विराजमान होणारा गणपती. गणपतीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे सहकुटुंब जाणार आहेत. गणपतीचं निमित्त असलं तरी उद्धव ठाकरे अगदी पहिल्यांदाच शिवतीर्थावरती जात आहेत. काही दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी राज ठाकरेही तिथे गेले होते आणि अशा भेटीगाठी दिसून आल्या होत्या. मातोश्रीवरती काही वेळ थांबून राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांशी संवादही साधला होता. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकोणीस वीस वर्षानंतर एकत्र येत आहेत आणि तशी त्यांनी जाहीर सभा घेत जाहीर केलं होतं. ही दृश्य आपण तिथली बघतोय. हे दोन्ही बंधू एकत्र येत आहेत म्हणून राज्यभरातल्या त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येच नाही तर जनतेत सुद्धा उत्साह दिसतोय आणि अशा त्यांच्या भेटीगाठी वाढल्या आहेत. खरं तर मातोश्रीवरती राज ठाकरे गेले होते जेव्हा उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस होता, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यानंतर आता उद्धव ठाकरे शिवतीर्थावरती येत आहेत बाप्पाचं दर्शन घ्यायला.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.